काय
सर, आज वर्तमानपत्रांमध्ये एक जाहिरात आलेली आहे. नरेंद्र मोदींची आज मुंबईला शिवतीर्थ मैदानावर सभा होते. तर जाहिरातीचा आशय असा आहे की आधुनिक हिंदुस्थानाचे शिल्पकार शिवतीर्थ गाजवणार, असं आशय जाहिरातीचा.
बरं बघा, भारतीय जनता पक्ष हा जाहिरातीवर करारलेला पक्ष आहे. जाहिरातबाजीवरतीच खर्च करून 2014 साली नरेंद्र मोदी सत्तेवर आले. खोट्या जाहिराती, खोटी प्रसिद्धी. हां, म्हणजे 2014 साली ज्या जाहिराती केल्या होत्या ब्लॅक अँड व्हाईट सगळ्या आपण पाहत्या, आणि आता 10 वर्षानंतरची परिस्थिती जर आपण पाहिली तर नरेंद्र मोदींनी या देशामध्ये फार मोठी क्रांती केली आहे किंवा नवीन आधुनिक हिंदुस्थान घडवलं आहे असं काय आम्हाला कधी दिसलं नाही.
साईड साईड समोर आहे ना, समोर.
किंबहुना आहे तो भारत देशसुद्धा यांनी मागे ओढला अनेक वर्ष. जो देश पंडित नेहरू, इंदिरा गांधी, सरदार वल्लभभाई पटेल, नरसिंहराव, मनमोहन सिंग, राजीव गांधी अशा प्रधानमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली हा देश हा निर्माण झाला, घडला. त्याच्यामध्ये नवीन असं मोदीजींनी काय केलं याचं जर त्यांनी एकदा उजळणी जर आम्हाला करायला दिली तर बरं होईल. बघा, शिवतीर्थावरती सभा मोदी घेत आहेत,
रेकॉर्ड करतोय मी.
त्यांच्या हातामध्ये सत्ता आहे, प्रधानमंत्री आहेत, त्यांनीच बसवलेलं एक गुलामांचं सरकार महाराष्ट्रामध्ये आहे.
रेकॉर्ड करतोय म्हटलं.
शिवतीर्थाला एक इतिहास आहे. शिवतीर्थावर बाजूला हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, बरं का, यांची एक समाधी आहे.
काय आहे?
त्यांना स्मरून मोदींनी सांगावं की महाराष्ट्र
राऊत बोलतायत, म्हटलं उचला राऊत.
काय विषय डबल?
तोडण्यासाठी, मुंबईचं महत्त्व कमी करण्यासाठी त्यांनी शिवसेना तोडली की नाही हे त्यांनी आपल्या छातीवर हात ठेवून सांगायचं आज.
हॅलो.
त्यांच्यात जर तेवढी हिंमत असेल तर आम्ही पाहू. मोदी येतील आणि जातील हो. मोदी ताबडतोब उद्या प्रचार संपल्यावरती ब्राझीलला चालले, ब्राझीलवरून ते आणखीन 2 देशात चालले. हा आधुनिक हिंदुस्थानचा शिल्पकार या देशामध्ये असतो का? एकतर तो प्रचारात असतो, ग्रामपंचायतीपासून लोकसभेपर्यंत. कोणतीही निवडणूक असली की भाजपवाले त्यांना प्रचारामध्ये उतरवतात आणि प्रचार नसेल तर मग ते जागतिक दौऱ्यावर असतात आणि जगात फिरत असतात. त्यांच्या जाहिरातीवरती लोकांचा विश्वास नाही.
राऊत साहेब, मोदी असतील, अमित शहा सारखे नेते असतील, बड्या नेत्यांना महाराष्ट्रात येऊन प्रचार करावा लागतोय, याकडे तुम्ही कसं?
सर, ते राज ठाकरे.
नाही, त्यांनी पथारीच पसरलेली आहे महाराष्ट्रामध्ये, कारण त्यांना माहिती आहे की महाराष्ट्र त्यांना भीक घालत नाही आणि महाराष्ट्राचं निवडणुका लागताच, मी तुम्हाला परत सांगतो, महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाचा पराभव होतो आहे आणि हा पराभव होतात म्हणजे आमचं सरकार येतात, पुढल्या 6 महिन्यामध्ये नरेंद्र मोदींचं दिल्लीतलं सरकार डळमळीत होत आहे.
अख्ख्या देशाचं लक्ष महाराष्ट्रावर लागलं, या निकालाकडे लागलेलं आहे. म्हणून नरेंद्र मोदी, अमित शहा, त्यांचं अख्खं केंद्रीय मंत्रिमंडळ, गुजरातचं मंत्रिमंडळ हे संपूर्ण राज्यामध्ये फिरत आहे. आम्हाला खात्री आहे की उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली या राज्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार येत आहे.
तर बॅग तपासणीच्या मुद्द्यावरून सध्या राजकारण चांगलं ढवळून निघत आहे. उद्धव ठाकरेंची बॅग तपासणी झाल्यानंतर आता राज ठाकरेंनी म्हटलं की काहींचा रडू बाई रडू असा शो चाललेला आहे.
हा सर.
नाही, ठीक आहे, राज ठाकरेंच्याकडे फार गांभीर्यानं पाहण्याची गरज नाही.
नाही आहे, नाही आहे, नाही आहे, नाही आहे, नाही आहे.
गेले 25 वर्ष तर रडतातच आहेत आणि त्यांच्या रडण्याला काय या राज्याची जनता फार महत्त्व देत नाही.
सीएम पदासाठी उद्धव ठाकरे,
साहेब, सुनील केदार रामटेकमध्ये बंडखोरी करणार आहे उद्धव साहेबांच्या विरोधात. काँग्रेसची बंडखोरी होणार आहे रामटेकमध्ये सुनील केदारांनी.
झालेली आहे ना, करायची काय? रामटेकमध्ये काँग्रेस पक्षाचे राजेंद्र मुळूक यांनी बंडखोरी केलेली आहे आणि आम्ही त्यांना विनंती केली की बाबा तिथे महाविकास आघाडीचा अधिकृत उमेदवार आहे विशाल बरबटे, तुम्ही त्यांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. पण महाराष्ट्रामध्ये काही ठिकाणी आमच्या सहकाऱ्यांनी त्यांचे उमेदवार उभे केले आणि ते मागे घेतलेले नाहीत. आता त्याचा काय परिणाम होतोय तो आम्हाला पाहावा लागेल. जळगाव जिल्ह्यामध्ये तिकडे पाचोऱ्यात ना, पाचोऱ्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे एक उमेदवार आहेत, कोणतरी दिलीप वाघ म्हणून कोणतरी आहेत ते, त्यांना कोणी उभं केलं आहे मला माहीत नाही.
हो.
अशा लोकांची हकलपट्टी व्हायला पाहिजे. आम्ही आमच्या पक्षातल्या अनेकांची हकलपट्टी केलेली आहे. काही ठिकाणी काँग्रेस पक्षानं सुद्धा हकलपट्टी केलेली आहे. पण श्रीगोंदा असेल, त्यानंतर पाचोरा असेल, अन्य काही ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचे जे उमेदवार उभे आहेत त्यांच्यावरती त्यांच्या पक्षानं कारवाई केलेली नाही आणि ती का केली नाही हे आम्हाला एक गूढ आमच्यासमोर आहे.
पण तुम्ही या संदर्भात काही चर्चा नाही केली का?
सीएम पदासाठी उद्धव ठाकरेंनी जनतेचा विश्वास.
आम्ही माननीय शरद पवार साहेब असतील, जयंतराव पाटील असतील, सुप्रियाताई सुळे असतील, यांच्याशी आम्ही ही चर्चा केलेली आहे आणि बघू आता अजून एक पुढले काही 4-5 दिवसामध्ये काय कारवाई होते.
पण आता का
आम्ही आमच्या सर्व बंडखोरांवरती कारवाई केली आहे. आम्ही महाविकास आघाडीचा धर्म पाळतो. काँग्रेस पक्षानं सुद्धा 20 पेक्षा जास्त त्यांच्या बंडखोरांवर कारवाई केल्याचं माझ्या निदर्शनास आलेलं आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं सुद्धा त्यांच्या बंडखोरांवर कारवाई करावी अशी आमची भूमिका आहे, नाहीतर लोकांचा गोंधळ होईल.
साहेब,
17 तारखेला
चांदीवाल आयोगाने
कर्नाटकातील काँग्रेस सरकार पाडण्यासाठी.
उद्धव ठाकरे साहेबांची 17 तारखेला कुठं सभा होणार आहे मुंबईमध्ये?
आता आज स्पष्ट होईल ते. आम्ही शिवतीर्थासंदर्भात आमची एक भूमिका आहे. 17 तारखेला हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा स्मृती दिन आहे.
आणि त्या दिवशी महाराष्ट्राचा नव्हे देशाच्या कानाकोपऱ्यातून हिंदुहृदय सम्राटांना आदरांजली वाहण्यासाठी लाखोच्या संख्येनं लोक शिवतीर्थावर जमतात. त्याच्यामुळे ती संध्याकाळच्या सभेची परवानगी आम्हालाच मिळावी, कारण संध्याकाळपर्यंत लोक तिकडे असतील, दुसऱ्या कोणाची सभा असेल, तिथे वाद होऊ शकतात, लोकांना अडवलं जाईल, त्यातून वादाची ठिणगी पडेल.
या नंबरला. हो, त्याच्यावर सेटिंग करता नाही, याच्यावर सांगा.
हे होऊ नये. आणि प्रचाराचा साधारण तो शेवटचा एक दिवस आहे, 24 तास आधी 18ला प्रचार संपतोय, पण 17 तारीख महत्त्वाची आहे.
विचारला. हो, दुसरा सांगा.
आमची विनंती आहे प्रशासनाला, निवडणूक आयोगाला की यात तुम्ही लक्ष घातलं पाहिजे.
सर,
दिल्लीचे सुद्धा केंद्रीय मंत्री जे
चांदीवाल आयोगाने
सीएम
आहे हे
अनिल देशमुख यांना
उद्धव ठाकरेंनी जनतेचा सीएम पदासाठी उद्धव
महाराष्ट्रामध्ये येतात आहे. एकंदरीत बघायला गेलं तर साधारण केंद्रीय मंत्र्यांना महाराष्ट्रामध्ये उतरावं
घेतला घेतला
ठाकरेंनी जनतेचा
लागतंय का?
घेतला.
विश्वास तोडला.
बोलले ना आता किती.
मी माझ्या स्वार्थासाठी कधी भूमिका बदलला नाही असं राज ठाकरेंनी टीका केली आहे.
हो हो.
राज ठाकरेंचं वाचन कमी आहे. खरं म्हणजे ते एक उत्तम व्यंगचित्रकार आहेत, त्यांचं पूर्वी वाचन फार चांगलं होतं, त्यांनी काही पुस्तकांची निर्मिती केलेली आहे, पण अलीकडे त्यांचा बहुतेक रोजच्या दैनंदिन घडामोडीशी त्यांचा संबंध कमी झालेला दिसतो.
साहेब, कर्नाटकातील काँग्रेस.
तुमचा प्रश्न परत सांगा मला आता.
प्रश्न असा होता की वरळीच्या सभेत राज ठाकरे उद्धव ठाकरेंवर बोलले की सीएम पदासाठी उद्धव ठाकरेंनी जनतेचा
आता माझं उत्तर ऐका. मी जे म्हणाल त्यांचं संपर्क तुटलेला आहे. 2 दिवसापूर्वी अजित पवार, त्यांचे प्रिय अजित पवार यांनी एक मुलाखत दिलेली आहे. त्या मुलाखतीमध्ये त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की महाराष्ट्रामध्ये सरकार पाडण्यासाठी, महाराष्ट्रामध्ये शिवसेना तोडण्यासाठी आणि राष्ट्रवादी काँग्रेस तोडण्यासाठी जी बैठक झाली त्याच्यामध्ये देवेंद्र फडणवीस आणि गौतम अदानी उपस्थित होते. भले आता त्यांनी घुमजाव केला असेल. याचा अर्थ असा आहे की राज ठाकरे यांच्याकडे माहिती नाही नीट, आणि ते आजही गौतम अदानी आणि फडणवीस यांची बाजू लावून धरतायत आणि आम्ही या महाराष्ट्राच्या हितासाठी गौतम अदानीच्या विरुद्ध उभे आहोत. गौतम अदानी आणि त्याचा पैसा आणि त्याला असलेला मोदी शहांचा पाठिंबा याच्यामुळेच उद्धव ठाकरे यांचं सरकार पाडण्यात आलं आणि शिवसेना तोडण्यात आली. आणि याच गौतम अदानीच्या पैशावरती काही लोक निवडणुका लढतायत महाराष्ट्रात सध्या आम्हाला अडचणीत आणण्यासाठी, हे पण मी सांगतो, हे कोण तुम्हाला सांगण्याची गरज नाही. गौतम अदानीचा पैसा या निवडणुकीमध्ये खेळतो आहे, कारण त्याला भविष्यामध्ये शिवसेना आणि शरद पवारांचा पक्ष महाराष्ट्रात नको आहे. जोपर्यंत आम्ही या महाराष्ट्रामध्ये आहोत तोपर्यंत महाराष्ट्राच्या स्वाभिमानाशी आणि मराठी माणसाच्या न्याय्य हक्काशी आम्ही तडजोड करणार नाही, हे कृपया माननीय सन्माननीय राज ठाकरे यांनी समजून घ्यावं. गौतम अदानीच्या पैशावर या राज्यात जे निवडणुका लढतायत त्यांनी आम्हाला ज्ञान देऊ नये.
सर, अनैतिक आघाडी असा उल्लेख केला आहे आदित्यनाथ, अनैतिक आघाडी, महाविकास आघाडीला अनैतिक आघाडी म्हटले आदित्यनाथ योगींनी.
चांदीवाल आयोगाने अनिल देशमुख यांना क्लीन चिट दिली होती असं उपमुख्यमंत्री.
अनैतिक आणि नैतिक याच्यावरती योगी आदित्यनाथ यांनी बोलू नये. त्यांचं राज्य किती नैतिकतेच्या पायावर उभं आहे जाऊन तिकडे तुम्ही पाहायला पाहिजे. ज्यांच्या राज्यामध्ये राम मंदिराच्या कामात भ्रष्टाचार झाला आणि राम मंदिरालाच गळती लागली, ते कोणत्या नैतिकतेच्या गोष्टी आम्हाला सांगतायत? सोडून द्यावं.
चांदीवाल आयोगाने अनिल देशमुखांना क्लीन चिट दिले नाही असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. मविआचं सरकार असताना चांदीवाल आयोगाचा रिपोर्ट आला.
निवडणुकांच्या काळामध्ये देवेंद्र फडणवीस कोणते कोणते चांदीवाले, सोनेवाले, लोखंडवाले अहवाल समोर आणतील आणि बोलतील त्याचा भरोसा नाही. यांच्या हातामध्ये गौतम अदानीचा पैसा आहे आणि त्या पैशाचे हे बोल आहेत.
कटेंगे तो बटेंगे, पंकजा मुंडे म्हणतायत की मला हे मान्य नाही म्हणून.
काय मान्य नाही?
कटेंगे तो बटेंगे.
त्यांनी खरोखर जर बोलले असतील तर मी त्यांचं स्वागत करतो. या महाराष्ट्रामध्ये ही भाषा चालणार नाही. महाराष्ट्र धर्म म्हणून आम्ही एक मानतो आणि त्या महाराष्ट्र धर्मात आम्ही सगळे लोक आहोत, सगळ्या जातीपातीचे लोक, धर्माचे लोक आहोत, ज्यांनी हा महाराष्ट्र घडवलेला आहे, निर्माण केलेला आहे. हा महाराष्ट्र निर्माण करताना शाहीर अमर शेखपासून शाहीर अण्णाभाऊ साठेपर्यंत असे अनेक सर्व जाती धर्माचे लोक आघाडीवरती होते आणि त्यांनी हा मुंबईसह महाराष्ट्र आम्हाला मिळवून दिला. हे ज्याला माहीत नाही ते बटेंगेवर कटेंगेची भाषा करतात. पंकजा ताईचं मी अभिनंदन करतो. चला,
साहेब, काँग्रेसचं सरकार पाडण्यासाठी
सभेत असे म्हटले की राहुल गांधींच्या हातात जे संविधान आहे ते बनावट आहे, त्यातली आतली सगळी पानं कोरी आहे.
असं कोण म्हणताय?
अमित शहा.
अमित शहा काही म्हणतात, याचं डोकंच कोरं आहे बरं का, त्यांना सगळंच कोरं दिसणार. या देशाच्या संविधानाचा अपमान आहे अमित शहा बोलतायत ते. या देशाच्या संविधानाची ताकद त्यांना माहीत नाही आणि या देशाच्या संविधानामुळेच आम्ही त्यांचं बहुमत गमावलेलं आहे. त्यांनी त्यांचं बहुमताची सतरंजी आम्ही खेचून घेतलेली आहे. चला, thank you.
हिंदुत्वाचे शिल्पकार अशी जाहिरात आलेली आहे आज. आधुनिक
अमित शाह महाराष्ट्र के दौरों में सातत्य से आते रहे, क्या कहना चाहेंगे?
कोणाला म्हणताय शिल्पकार?
आज दैनिकात जाहिरात आहे.
वाचू द्या ना, हे तुम्ही जाहिरात देऊन नाही, लोकांनी स्वीकारलं पाहिजे. या देशाच्या आधुनिक भारताचे शिल्पकार हे पंडित नेहरू, इंदिरा गांधी, लालबहादूर शास्त्री, मनमोहन सिंग आणि नरसिंहराव आहेत. या देशाच्या जनतेला माहिती आहे, ज्यांनी फक्त या देशामध्ये 10 वर्षात जातीय दंगे, धार्मिक दंगे, विद्वेष भडकवला, या देशामध्ये बेरोजगारीचा आगडोंब उसळवला, शेतकऱ्यांच्या आत्महत्या उघड्या डोळ्याने पाहिल्या, हां, दंगलीला खतपाणी घातलं, त्यांना जर कोणी आधुनिक हिंदुस्थानचे शिल्पकार मानत असतील तर त्या शिल्पकाराची व्याख्या आम्हाला बदलावी लागेल.
सर, धनुष्यबाण काँग्रेसच्या दावणीला बांधला.
आमचा धनुष्यबाण उद्धव ठाकरेंनी दावणीला बांधला, मी धाडस केले, धनुष्यबाण सोडून आणला, असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणतात.
हो, तो धनुष्यबाण घेऊन ते मोदीच्या चरणावरती बूट चाटत बसलेले आहेत. धनुष्यबाणाचा इतिहास जमा झालेला आहे. लोकांच्या मनामध्ये शिवसेनेची मशाल पेटलेली आहे.
साहेब, काँग्रेसचं सरकार पाडण्यासाठी 50 आमदारांना 50 कोटी रुपये दिले जात आहे कर्नाटकमध्ये, असं तिथल्या मुख्यमंत्र्यांनी आरोप केला.
गौतम अदानीचा पैसा कुठे जाऊ शकतो? या देशामध्ये जे राजकारण सुरू आहे महाराष्ट्रासह, तिथे मोदी शहांचा पैसा म्हणजेच गौतम अदानीचा पैसा. मोदी शहांची दौलत सांभाळण्याचं काम गौतम अदानी करत आहे आणि त्या पैशावर या देशाचं राजकारण सडवलं जात आहे, नासवलं जात आहे. आणि हे आधुनिक हिंदुस्थानचे शिल्पकार. चला, thank you very much.
Sir, Hindi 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 sir. Sir, क्या कहना चाहेंगे, नरेंद्र मोदी और अमित शाह ये बार बार जलगांव महाराष्ट्र के दौरे पर आ रहे हैं?
देखिए, नरेंद्र मोदी जी और अमित शाह जी को महाराष्ट्र में आना ही पड़ेगा. महाराष्ट्र एक ऐसा राज्य है, वहाँ जो राजनीति होती है वो राजनीति इस देश की जनता खुले आंखों से देखती है. यहाँ की राजनीति खराब करने का काम नरेंद्र मोदी जी, अमित शाह जी और गौतम अडानी, हाँ, ये तिकड़म ने शुरू किया है. जब ये सरकार जाएगी उनकी और महाविकास आघाड़ी जीतेगी तो सबको मालूम है अगले 6 महीने में दिल्ली की नरेंद्र मोदी की सरकार भी हिल जाएगी. इसीलिए कोशिश चल रही है ये सरकार बचाने की, लेकिन यहाँ चाहे मोदी जी हो, अमित शाह जी हो, महाराष्ट्र में वो जीत नहीं सकते.
गिरीश महाजन
कल अब
सर साहेब,
म्हणताय बहुमताने आमचं सरकार येईल, उत्तर महाराष्ट्रातल्या सगळ्या जागा मिळवतील असं म्हणतात.
स्वतः तुम्ही जिंकताय की नाही याच्याविषयी लोकांच्या मनात शंका आहे. त्यांना म्हणावं, त्यांचा जो मतदारसंघ आहे त्या मतदारसंघात प्रथमच त्यांना दिलीप खोडपे, मी आत्ताच माहिती घेतली, जबरदस्त आव्हान उभं केलेलं आहे आणि मिस्टर महाजन कोट्यावधी रुपये तिथे फेकत आहे.
दिलीप खोडपे, दिलीप खोडपे.
इतका मोठा विकास पुरुष स्वतःला मानतो, हां, आणि अजूनही त्यांना पैसे टाकून निवडणुका जिंकाव्या लढवाव्या लागत आहेत. गिरीश महाजन, इथे गुलाबराव पाटील आणि या भागातले बहुतेक सगळे गद्दार या वेळेला पराभूत होत आहेत.
सर, अजित पवार बोललेत काल की साहेबांची शेवटची निवडणूक आहे. या वक्तव्यावरून खूप ट्रोल केलं जात आहे की अजित पवार हे स्वतः मुलासारखे असताना ते असं.
माझ्या माहितीप्रमाणे अजित पवारांची बहुतेक शेवटची निवडणूक आहे. एकनाथ शिंदे, अजित पवार आणि त्यांच्यासह जे काही गद्दार लोक आहेत त्यांना परत या राज्यात निवडणुका लढण्याचं धाडस होणार नाही, अशा प्रकारचा निकाल या राज्याची जनता देईल याची मला खात्री आहे आणि तेच वातावरण मला सर्वत्र दिसते. धन्यवाद.
सर, शेवटचा प्रश्न शरद पवारांचं.
सर, सर, जानना चाहेंगे सर, आखिरी सवाल, आखिरी सवाल, उद्धव ठाकरे जी की सभा 17 तारीख को कहाँ पर होने वाली है?
आज शाम को पता चलेगा आपको.